नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी माण खटाव विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत आहे. मी आता अशा एका गावात आलोय की याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. भारतातील एक फार मोठं महत्त्वाचं हे गाव आहे आणि याच्यावर मी किमान दोन चार पाच व्हिडिओ तयार करणार आहे. तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये महात्मा गांधीजींचं या गावाला कसा महात्मा गांधींचं या गावासाठी कसं महत्त्व होतं ते मी सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये मी ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगितलेली आहे. आता ज्या ठिकाणी मी बसलेलो आहे ही आहे एक शाळा आणि ही शाळा साधीसुधी शाळा नाही. या शाळेने खूप रत्न घडवलेली आहेत आणि ही मान खटावमधली ही शाळा आहे. मान खटावमधल्या मतदारसंघातील अनेक लोकांना ह्या शाळेविषयी माहीत नाही, परंतु ह्या घडवलेली लोक जे आहेत ती मात्र सगळ्यांना माहीत आहेत. त्याच्यामुळे मी इथं फार राजकीय काही चर्चा करणार नाही, परंतु ह्या शाळेविषयी मी चर्चा करणार आहे. तर या शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी, नंतर या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलेले शिक्षक ज्यांचं नाव जयवंत खराडे आहे, ते माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्या त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्याशिवाय या गावचे उपसरपंच, म्हणजे हे aaundh जे गाव आहे या गाव गावचे उपसरपंच नलावडे, पहिलं नाव सर काय, दीपक नलावडे माझ्यासोबत आहेत.
दीपक नगर.
गावकरी, अन्य गावकरी आहेत माझ्यासोबत. मी या शाळेविषयी सगळ्यांशी जरा गप्पा मारणार आहेत. पहिल्यांदा मी खराडे सर जे शाळेचे विद्यार्थी आहेत आणि जे शिक्षक सुद्धा इथं होते त्यांच्या त्यांना मी विचारतो, सर ह्या शाळेचं जे काही वेगळं महत्त्व आहे महाराष्ट्रात किंबहुना भारतात सुद्धा, ते मला जरा सांगा.
ही शाळा फक्त शाळा नाही, महाराष्ट्र संस्कृतीच्या गाभाऱ्यात आता ज्यांचा कीर्ती सुगंध दरवळत आहे असे महान असे महान नेते या शाळेनं दिलेले आहेत. महापुरुषांची शाळा असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. sane guruji या शाळेमध्ये शिकले. यानंतर गीतकार, गीत रामायणकार या गदिमा या शाळेमध्ये शिकले. या शाळेमध्ये स्व स्वतः या संस्थांचे अधिपती बाळासाहेब महाराज या शाळेमध्ये शिकले. या शाळेमध्ये मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू shankarao kharat हे या शाळेमध्ये शिकले. अशी ही एक वैशिष्ट्यपूर्ण अशी ही शाळा
आणखीन कोणी नावं राहिले असतील तर?
आहे. या शाळेमध्ये मधु पाठक हे चित्रपट निर्माण करणारे हे झालेले, शंतनुराव किर्लोस्कर हे या शाळेमध्ये शिकलेले आहे. अशी असंख्य नावं घेता येतील की ज्यांनी ह्या महाराष्ट्र घडवला ते सगळे या श माझ्या शाळेमध्ये शिकलेले आहेत.
सर अजून काय तुम्ही ह्या शाळेविषयी स खराडे सर तर सांगतीलच, पण तुम्ही आणखी काही व्यक्तिमत्व राहिले असतील तर ते सांगा.
या शाळेमध्ये आता माझ्या माहितीनुसार सरांनी जवळजवळ सांगितलेले ती सर्व इथं शिकलेलेच आहेत.
हो, ते दिसतायत का कॅमेऱ्यात दिसतायत का?
शिवाय आपल्या
हां हां
आपल्या भारताचे बॅरिस्टर आप्पासाहेब पंत हेही या शाळेचे विद्यार्थी आहेत.
हां बर बर
तसेच ही शाळा अठराशे अठ्ठ्याण्णवचं या शाळेचं ओपनिंग आहे.
बर
अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये शंभर वर्षे, सव्वाशे वर्ष झालेले आहेत या शाळेला.
हो.
या शाळेचा इतिहास फार मोठा आहे.
हां हं.
आणि या शाळेमध्ये ज्या वेळेला इथं शाळा कुठलीच नव्हती, या प जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरामध्ये कुठलीच शाळा नव्हती.
हां हां
त्यावेळेला या राजानं इथं मोफत शाळा काढलेली होती. आणि त्या बाळासाहेब पंत प्रतिनिधी त्यांनी संस्था aaundh शिक्षण मंडळ म्हणून ओपन केली आणि ही संस्था इथं स्थापन करून ही शाळा काढली.
कोणी संस्थापक कोण होते त्यावेळचे? ओके. हां.
आणि या शाळेमध्ये
मला वाटतं कर्मवीर भाऊराव पाटलांच्याही अगोदर असेल ना?
हा कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पण आधीची शाळा आहे.
हो.
कौरव कर कर्मवीर भाऊराव पाटील त्याच्यानंतर त्यांनी शाळा काढल्या. पण ही शाळा फार जुनी शाळा आहे. आणि या शाळेमध्ये अगदी आटपाडीपासून, आटपाडी, दिघंची, इकडं सांगली जिल्ह्यामध्ये या औंध aaundh संस्थांचा जो एरिया होता तो सांगली जिल्हा, आटपाडी तालुका, खानापूर या सगळ्या भागातून इथं ते विद्यार्थी शाळेला असायचे.
हां. हां. हो. सा हां.
आ
satara मधले म्हणजे ह्या ठिकाणचा कुठला कुठला भाग होता?
या इथून सांगली सांगली जिल्हा संपूर्ण, सा सांगली कडेपूर आता कडेगाव तालुका तो सगळा, सांगली जिल्हा संपूर्ण आणि satara जिल्ह्याचा aaundh आणि कराड, कराडचा काही भाग आणि इकडं खाली पंढरपूरपर्यंत असा हा भूभाग होता या संस्था, हा एवढा मोठा भूभाग होता.
हां. हां हां. हां. आणि satara? हां. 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 अच्छा, एवढा मोठा भाग होता. हं.
आणि या संस्थांचा त्यावेळेला मोठा म्हणजे दरारा पण होता.
हां.
आणि या त्या भागात ज्या भागातले जे सगळे त्या भाग म्हणजे संस्थांच्या भागातले सगळे विद्यार्थी जे होते ते इथं शाळेला येत होते आणि त्यांची राहण्याची खाण्याची मग त्यावेळेचं ते हॉस्टेल सुद्धा त्यावेळेला त्यांनी निर्मिती केली होती आणि त्या मुलांना मोफत इथं शिक्षण दिलं जात होतं.
हं. बर बर.
अशी ही शाळा आहे.
सर, आता तुम्ही श- इथं विद्यार्थी म्हणून होता, शिक्षक म्हणून होता, तर हे जे महापुरुष घडले तर त्यांच्या काही अनेक आठवणी तुमच्या वाचनात आल्या असतील, तुमच्याही काही आठवणी असतील. हा जुना इतिहास तुम्हाला म्हणजे तुमच्या मनावर बिंबला असेल, तुम्हाला वारंवार सांगितला गेला असेल तुमच्या शिक्षकांनी, आणि तुम्हीही शिक्षक झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सांगितलं असेल, तर ते जरा सांगा.
या शाळेमध्ये गदिमा शिकले.
हं.
गदिमा शिकत असताना
हं.
बाळासाहेब महाराजांनी त्यांच्या नकला करणे, भाषाशैली हे सगळं पाहिलं आणि ते म्हणाले की तू एक मोठा गीतकार तू बनणार आणि चांगला कलाकार तू बनणार, असं भवितव्य सांगितलं.
हं. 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 हां. हो.
ते जसंच्या तसं खरं ठरलं.
हो.
g d madgulkaraंनी महाराजांच्याबद्दल औंधाचा राजा नावाचा एक धडा आहे, तर त्यामध्ये महाराजांचं वर्णन केलेलं आहे.
हां. हो हो. हं. हं. हो.
ह्या संस्थानानं शरीर खलु सर्वधर्म साधनम हे भगवद्गीतेनं सांगितलेलं प्रत्यक्ष या संस्थानानं त्या काळापासून आचरण केलं.
हं. हं. हं.
सूर्यनमस्कार जगाला या संस्थानानं दिले.
हा, जे आपण सूर्यनमस्कार व्यायाम करणारे जे लोक आहेत, जे आपण जोर बैठका म्हणतो, जोर म्हणजे सूर्यनमस्कार, तर हे कमीत कमी जोर बैठका तरी काढल्या पाहिजे.
आता
ज्याला चांगला व्यायाम करायचा आहे, वेळ नसेल तर जोर बैठका तरी काढा असं म्हटलं जातं. त्यातला जो सूर्यनमस्कार आहे सगळ्यांना माहिती आहे, देशभरात जगभरामध्ये पोचलेला आहे सूर्यनमस्कार, त्याचा जन्म इथं झालेला आहे. तर ते ते सांगा साहेब.
सूर्यनमस्काराच्या बाबत महाराजांनी या नगरातील सगळ्या कुटुंबांना दंडक घातलेला होता की सकाळी सर्वांनी सहाच्या आत उठून शुचिर्भूत झाल्यानंतर महाराज ज्या वेळेला यमाईच्या दर्शनाला रस्त्याने जाणार तेव्हा ते वेगवेगळ्या गल्लीतून असं फिरत फिरत जाणार आणि त्या वेळेला प्रत्येकाच्या घरी सूर्यनमस्कार घातलेले आवाज त्यांच्या कानावर आले पाहिजेत.
अच्छा. हं. हं. बर. हां. होय. बर.
जे हॉस्टेलमध्ये विद्यार्थी होते त्यांना सुद्धा तो दंडक, संपूर्ण नगरीला हा दंडक होता व्यायामाचा.
हां. बर. हं.
तेव्हापासून सूर्यनमस्काराचं महत्त्व या नगरातील सर्व लोक जाणतात.
हं.
आत्ता सुद्धा कित्येक ज्येष्ठ नागरिक, त्यांचं वय ऐंशी नव्वद असेल, पण त्यानं आज तरी सकाळी बारा सूर्यनमस्कार घातले असतील.
हां.
आज मी सुद्धा बारा सूर्यनमस्कार घातलेले आहेत.
ही
इतका मोठा संस्कार या महाराजांनी आम्हाला दिलेला आहे.
सर, आता हे जसं तुम्ही सूर्यनमस्कार, व्यायामशाळा, हॉस्टेल याविषयी माहिती सांगितली, हॉस्टेलमधल्या सूर्यनमस्काराविषयी माहिती सांगितली, तशी माहिती ह्या शाळेतली आणखी काही तुम्ही ग दी माडगुळकरांविषयी सांगितली, तशी साने गुरुजींविषयी असेल, शाळेविषयीची असेल, ते जरा आठवणी सांगा.
sane guruji इयत्ता नववीमध्ये सहा महिने या शाळेमध्ये शिकले.
अच्छा.
त्यांचं दुर्दैव की त्यावेळेला रोगाची एक मोठी आली साथ.
प्लेगची.
प्लेगच्या साथीमुळं नाविलाजाने महाराजांना हॉस्टेल बंद करावं लागलं. त्यावेळी देशात एकमेव संस्थान की कुठल्याही बालकाला मोफत शिक्षण देण्याचा नियम होता आणि साने गुरुजींना तिकडे फी देणे, शाळेची फी देणे गरिबीमुळे शक्य नव्हते. त्यांना कोणीतरी सांगितलं की औंधाचे संस्थान मुलांना मोफत हे शिकवतं आणि सांभाळतं, म्हणून ते इथं आले. ती श्यामची आई चित्रपटामध्ये ज्याला राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे ते ह्या रस्त्याचं शूटिंग झालेलं इथं बोर्ड होता. तर हा ह्या ह्या रस्त्याचं हां ह्या रस्त्याचं शूटिंग झालेलं आहे.
अच्छा, हा हा जो समोर मी कॅमेरामॅनना विनंती करतो की हा जरा रस्ता दाखवा.
इथं श्री यमाई श्रीनिवास विद्यालय म्हणून बोर्ड होता आणि साने गुरुजींनी त्या ह्या चित्रपटात
अच्छा. हां. हां.
हां.
अत्र्यांनी शूटिंग घेताना त्यांचा एक नामा नावाचा मित्र तो तिथं दाखवलेला आहे.
हां. हां. बर.
एवढंच त्यांनी केलेलं आहे.
अच्छा.
शाळेच्या जवळच तिथं ते राहायला होते, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये sane guruji राहायला होते.
साने साने ती आपल्याला शाळा बघायला मिळेल, आपल्या ती खोली बघायला मिळेल?
आता नाही बघायला मिळणार, कारण आता ते बांधकाम नवीन त्या ठिकाणी आता बिल्डिंग झालेले आहेत, आता नाही मिळणार.
पण ते ठिकाण बघायला मिळेल.
होतं, मी स्वतः तिथं दररोज जात होतो एकदा, इतकं त्या ठिकाणाला महत्त्व आहे.
बर.
दहा बाय दहाच्या खोलीत कसे राहत होते आणि भीक मागून, भिक्षा मागून ते खात होते.
बर.
का तर त्यांना त्याच्याशिवाय दुसरा काहीही मार्ग नव्हता. माधुकरी म्हणायचे, ते खायचे.
हो. हं.
आणि त्यांना शेवटी त्यांना स्वप्नात आई आली आणि तिचं निधन झाले असं वाटलं आणि परत त्यांनी ठरवलं जायचं आपण.
हां. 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 हां.
आणि एक नामा नावाचा मित्र होता, त्यानं त्याला घोंगडी त्याला विकली, म्हणजे कोणाला तरी त्यानं काय मदत केली नामा नावाच्या मित्रानं, आणि ते गेले, घरी गेले.
हो. हां. हां. हं. आई नव्हती.
त्यावेळेस ती आई संपलेली होती. जगाच्या पाठीवरचा एकदाही भूक न भागलेला विद्यार्थी म्हणजे sane guruji, पण त्यांनी आता सगळ्या जगाची एक सांस्कृतिक भूक भागवलेली आहे.
हो. बरोबर.
म्हणजे या आमच्या संस्कार किंवा आमच्यासारख्या सगळ्या लोकांच्या संस्कार त्यांचे आहेत. मी sane guruji या शाळेत शिकले, तिथं मी शिकलो, तिथं मला शिकायला मिळालं आणि शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. याच्यापेक्षा दुसरा कुठला इथंच मला स्वर्ग आहे माझा, दुसरा मला कुठेही स्वर्ग नाही. हा महाराष्ट्राचं सर्वात महत्त्वाचं दैवताचं ठिकाण म्हणजे हे श्री श्री विद्यालय, म्हणजे श्री यमाई श्रीनिवास विद्यालय aaundh हे आहे. हे सांगताना सुद्धा माझ्या भावना मला ताब्यात ठेवता येत नाही, इतकी ह्या सगळ्या घटनाच अशा आहेत की दो आखे बारा हात हा चित्रपट जगात बाराशे के बाराशे बारा साली इंग्लंडमध्ये ते घटना घडल्या, मानव ती म्हणजे ह्युमन राईट्स कमिशन, हे सगळं आम्हाला मान्य आहे सगळं आहे.
हो. हो. बरोबर.
पण त्याची प्रत्यक्ष मानवी हक्काची म्हणजे या ठिकाणी राबवणूक कुणी केली तर या संस्थानाने केली आहे. महाराजांनी विचार केला तो गुन्हेगार आहे, पण तो जन्मतः गुन्हेगार नव्हता. तो असं मी गुन्हेगार म्हणून कोणी जन्माला नाही, तो काही स्थितीमुळे तो घडलेला आहे. तर गुन्हेगाराला माणूस घडवला पाहिजे, हे तत्व त्यांनी घेतलं. आणि या ठिकाणी जे जेल आहे,
हा, तुम्ही सर, हा, मी येतो त्याकडे. सर, तुम्ही सांगितलं की गुन्हेगाराला माणसाप्रमाणे घडवलं पाहिजे, हे त्यावेळचे प्रतिनिधी म्हणजे त्या त्यावेळचे ते एक प्रकारचे लोकप्रतिनिधीच होते. महाराज जे होते ते लोकप्रतिनिधी होते. आजच्या घडीला आपण काय बघतो ह्या मान खटावमध्ये, तर माणसालाच गुन्हेगार, माणसाकडे माणूस न बघता त्याला गुन्हेगाराप्रमाणे वागवलं जातं. असे नवीन लोकप्रतिनिधी इकडे जन्माला आलेले आहेत. मी फार राजकीय याच्यावर बोलणार नाही, पण तुम्ही गुन्हेगार गुन्हेगारांकडे महाराज माणसाप्रमाणे कसे बघायचे ते सांगत असताना मला इथं माणसाकडे गुन्हेगाराप्रमाणे बघणारे गुन्हे लोकप्रतिनिधी लगेच नजरेसमोर उभे राहिले. जे आता जे जयकुमार गोरे आहेत त्यांनी हे जरूर ही आमचे व्हिडिओ बघावा.
राजकारणावर मी कधी जास्त बोलत नाही, पण तुम्ही विषय आत्ताच काढला.
हां हां हां
लोक प्रतिनिधी जर जाहीर असे म्हणत असतील,
सर, ते तुरुंगाचा विषय अगोदर सांगा.
हम्म हा
तुरुंगात कैद्यांशी महाराज त्यांनी तुरुंग आहे
इथं जेल आहे, तर त्या काळी महाराजांनी काय केलं, ती जेलमध्ये जे शिक्षा भोगत असणारी कैदी आहेत त्यांच्याकडे वेगवेगळ्या कला आहेत, त्यांच्याकडे कुठल्या कला आहेत ती त्यांनी जाणल्या. कोणाला विहीर विहिरी खोदायची ती बांधायची अशी कला आहे, कोणाकडे काय चित्रकला आहे, कोणाकडून रस्त्याची कामं नीट करायची कला आहे, अशांना शोधून त्यांनी या aaundh संस्थानाचे आता पाणी जे मिळतं aaundh संस्थानाला, जुनी विहीर आहे त्या विहिरीतलं जे पाणी मिळतं ते तुरुंग्यांनी म्हणजे शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांनी निर्माण केले, त्या कैद्यांचं पाणी आम्ही पितो.
हम्म बर.
म्हणजे कैद्यांच्याकडे मानवता किती द्यावी हे सगळ्यात आश्चर्य.
हां
आणि हे व्ही शांताराम यांना कळलं एकोणीसशे बत्तीस पस्तीस साली.
हां
तर व्ही शांताराम म्हटले की बाकीच्या देशाकडे जाऊन ती ह्युमन राईट्स शिकण्यापेक्षा माझ्या महाराष्ट्रात aaundh संस्थानात मानवी हक्क आहे.
हां
आणि इथं ते आले, त्यांनी अभ्यास केला आणि सगळं इथं हे पाहिलं, त्यांना कसं वागणूक दिली जाते, गुन्हेगाराचा माणूस घडवण्यासाठी काय काय केलं जातं, आणि त्याच हा हीच थीम घेऊन ही भूमिका घेऊन त्यांनी दो आखे बारा हात हा गाजलेला चित्रपट निर्माण केला.
हां
त्या चित्रपटामध्ये सुरुवातीलाच गुन्हेगाराचे ठसे दाखवलेले आहेत, म्हणजे गुन्हेगाराला तू गुन्हेगार आहे असं सांगितलं जातं आणि नंतर ती कशी मानव बनली आणि त्यांनी काय काय केलं ते त्या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. हे महाराजांचं वैशिष्ट्य की राजा स्वतः असताना, स्वातंत्र्य मिळालं नसताना पहिल्यांदा त्यांनी जाहीर केलं की आजपासून मी तुम्हाला माझ्या जनतेला स्वातंत्र्य देत आहे.
ए बरोबर.
आणि ही कल्पना महात्मा गांधीजींच्या पासून स्वराज्य कल्पना त्यांनी जी घेतली त्या कल्पनेतून महात्मा गांधीजींनी
हां मी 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 प्रेक्षकांनाही सांगू इच्छितो की भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळालं, परंतु हे जे संस्थान आहे ह्या संस्थानाला त्याच्या अगोदरच स्वातंत्र्य मिळालं होतं.
ग्राम स्वराज्य ही कल्पना मांडली.
इथं त्या अगोदरच लोकशाही महाराजांनी म्हणजे बाळासाहेब पंतप्रतिनिधींनी, बरोबर, त्यांनी जाहीर केली होती. आणि ती जी राज्यघटना लिहिलेली होती ती महात्मा गांधींनी लिहिली होती. या ठिकाणावरून म्हणजे aaundh या ठिकाणावरून बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांचे चिरंजीव आप्पासाहेब पंतप्रतिनिधी, बरोबर ना साहेब, ते इथून वर्ध्याला, जिथं वर्ध्याला महात्मा गांधीजींचा आश्रम आहे तिथं ते गेले होते. आणि या ठिकाणावरून ते कारने गेले होते. त्यावेळी काय फोन बिन काही नव्हतं, इथून ते डायरेक्ट गेले होते, तिथं भेटले होते. महात्मा गांधींना त्यांनी विनंती केली की तुम्ही राज्यघटना लिहा, आणि महात्मा गांधींनी काही अटी वगैरे घातल्या आणि ती राज्यघटना त्यांनी लिहिली होती. ती राज्यघटनेमध्ये काय काय आहे याविषयी आम्ही एक Lay Bharine स्वतः दिवाळी अंक प्रसिद्ध केलेला आहे.
गांधी नेहरू देशाचे खरंच शत्रू आहेत का किंवा खरंच चुकीचे वागले का, अशा एक अशाच आम्ही एक दिवाळी अंक प्रसिद्ध केलेला आहे सात आठ महिन्यापूर्वी. आणि त्याच्यामध्ये प्रमोद चुंचुवार नावाचे पत्रकार आहेत, त्यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नरहर कु कुरुंदकर वगैरे यांचे संदर्भ, यांच्या पुस्तकातील संदर्भ देऊन लेख लिहिलेला आहे. तर अशा ह्या लोकशाही गावामध्ये मी इथं आहे, हे हे संस्थान जे आहे या संस्थानामध्येच माण खटाव हा विधानसभा मतदारसंघ सुद्धा येतो. सर आता पुढचं तुम्ही बोला.
या संस्थानाचं वैशिष्ट्य हे की या संस्थानाने स्वतःचे हक्क सगळे आपल्या संस्थानातल्या सगळ्या गावं जी होती त्या सगळ्यांना दिली. हे संस्थान फार फार मोठं नव्हतं, जास्त म्हणजे श्रीमंत नव्हतं आणि कर्जबाजारी नक्कीच होतं. त्याचं कारण दुष्काळ आला की दुष्काळी भाग असल्यामुळे महाराज स्वतः सगळ्यांना कर्ज माफ करायचे, त्यामुळं शेतसारा काय असेल तो संस्थानाला मिळत नव्हता. या संस्थांचा राजपुत्र जगाच्या पाठीवर एकमेव असा असेल की शिक्षणाचा खर्च या ग्राम स्वराज्याच्या मीटिंगमध्ये मांडत होते.
बर,
बॅरिस्टर आप्पासाहेब पंत हे वेगवेगळ्या देशातून जाऊन आले.
हां, ए बाळानो,
आप्पासाहेब पंतांनी रशिया वगैरे सारख्या जगातले सगळे नवीन वारे पाहिले आणि ह्या संस्थानामध्ये राबवायचे ठरवले. तर स्वतः त्यांनी मला शिक्षणाचा जेवढा खर्च झाला बॅरिस्टर करण्यासाठी तेवढ्या खर्चात इथं एवढी एवढे गावांचा विकास झाला असता, एवढी गावं जगली असती, अशी माणुसकीनं त्यांनी पुस्तकाला लिहिलेल्या प्रस्तावनेत नोंद केलेली आहे.
अच्छा.
ह्या राजाचं वैशिष्ट्य, हा राजा हे सिंहासनावर तात्पुरते बसत होते. काही भागामध्ये फिरायला गेल्यानंतर बाबळीच्या झाडाखाली आणि बोरखात बसलेला राजा गदिमांनी हा पाहिलेला आहे, shankarao खरातांनी त्यांच्यावरही लिहिलेला आहे. तर एक सामान्य माणूस बनून झाडाखाली बसून बोरं खाणे आणि जनतेला त्याचे सुखदुःख जाणून घेणे जनतेचं, हे ह्या महाराजांनी केलं. ह्या म्हणून जनता त्या काळी या महाराजांना देव आणि दैवतच अशी ती मानत होती. कलाकार एक चौदा विद्यान चौसष्ट कला आपण म्हणतो त्या आत्ता सुद्धा या नगरामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. महाराष्ट्रात गाजलेलं इथं एक म्युझियम आहे. त्या म्युझियमची किंमत कुणाला कुणालाच करणं शक्य नाही. ती लाखो कोटी रुपयाचं म्युझियम हे महाराष्ट्र शासनाला मोफत लिहून दिलेलं आहे. असा हा दानशूर राजा जगाच्या पाठीवर दुसरा कोण नाही. आणि आप्पासाहेब म्हणजे पंतांनी जगाच्या पाठीवरून कुठल्या कुठल्या वस्तू गोळा केल्या आणि या म्युझियममध्ये दाखल केल्या की माझ्या जनतेला हे पाहायला मिळालं पाहिजे. ह्या म्युझियममध्ये स्ट्रॉंग रूम एक आहे, फार दुर्लभ लोकांना ती पाहायला मिळते, कारण त्याच्या शासनाचं बंधन जास्त आहे, त्याची किंमत करता येत नाही, त्यात सोन्याचे नाणी आहेत वगैरे. हेनरी मूर नावाच्या शिल्पकारानं एक शिल्प बनवलेलं आहे या म्युझियममध्ये, आई आणि मूल. ह्या शिल्पाची किंमत जगाच्या पाठीवर आता कुणीही करू शकत नाही आणि ते शिल्प फक्त या म्युझियममध्येच पाहायला मिळतं. सांगावं तेवढं थोडं आहे या संस्थानाबद्दल. इथंच पाऊस का? आता घाटावरून आता तुम्ही पाहिलं तर जिथं वडाची झाडं दिसतात तिथं म्हणजे नक्की येतो पाऊस येतो. ती कारण महाराजांनी त्या काळात वडाच्या झाडाची रस्त्याच्या दुतर्फा कोणी जो जो रस्ता चालतोय तो जो म्हणजे म्हणजे पांथस्थ आहे त्याला विश्रांती मिळाली पाहिजे आणि तो झाडाखाली थांबला पाहिजे. झाडाचं महत्त्व त्या काळी महाराजांनी जे जाणलं ते इतकं आपण सुद्धा जाणलं नाही असं दुर्दैवाने म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. सगळ्या गोष्टीमध्ये कुठल्याही क्षेत्र घ्या, कोयना धरण नव्हतं त्यावेळेला या गावामध्ये वीज होती, जनरेटरही होता. उड्डाण विमानाचं कसं करायचं आप्पासाहेब पंतांनी तिथं पाय मोडून घेतला, ते घटना फार गमतीशीर आहे. आणि आप्पासाहेबांनी तिथं पायाला जखम झाली आणि महाराजांना सांगायचं कुणी, कुणाचं धाडस नव्हतं होत. तर त्या काळचे विद्वान पंडित हे सातवळेकर यांनाच महाराज भेट होते. म्हणजे विद्वत्तेला महाराज किती भेट होते. आपण म्हणतो राजा राजाला मान त्याच्या राज्यातच, पण विद्वानाला मान म्हणजे सगळीकडे असतो.
हो
गुजरातमधून कुठून एक विद्वान इथं दाखल झाला, पंडित सातवळेकर, तो थोर म्हणजे चित्रकार होता, विद्वान होता सगळं. त्यांच्या शब्दाला महाराज मान द्यायचे. त्यांनी काय बोललं तर महाराज गप्प बसायचे. ह्याला विद्वत्तेला मान, राजा राज्यस्य पूज्यते, विद्वान सर्वत्र पूज्यते, विद्वानाला जगात मान असतो. हे महाराजांनीच धडे घालून दिले. स्वतःचा मुलगा शाळेत होता म्हणजे राजपुत्र, शिक्षकांना कधी भीती वाटली नाही की मी राजाचा मुलगा आहे त्याला मी त्याचे मी कान धरतोय, त्याला शिक्षा देतोय. एवढं महाराजांची नैतिकता आज आतापर्यंत कुठल्याही राजाकडे पाहायला मिळाली नाही. म्हणून महात्मा गांधीजींनी कुठल्या संस्थानिकाला भेट दिली नाही. उलट महात्मा गांधींचे विचार आणि संस्थानिकांचे विचार वेगळे होते. महात्मा गांधीजींनी सभेमध्ये संस्थानिकांना विचारलं होतं, हे तुमच्या कडे जे सोनं दागिनं सगळं जे आहे ते कशासाठी, माझा देश गरीब आहे, त्यामुळे निघून गेले होते. अशा घटना झालेल्या आहेत. पण या संस्थानिकांना वर्ध्यामध्ये स्वतः महात्मा गांधीजींना हे महाराज भेटायला गेले म्हणजे महाराजांनी बोलवलं होतं. महाराजांनी बोलून घेतलं की असा एक राजा आहे जो माझे विचार रुजवतोय. इथं अशा सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आणखी तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता.
सर, तुम्ही मगाशी काहीतरी सांगत होता, सांगता सांगता राहिलं की म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी होते, राजा होते, ते त्यांनी लोकप्रतिनिधित्वाचं भूमिका कशी राबवली, जनतेला कसं सुख दिलं, ज्या त्यावेळी त्यांनी जे निर्णय घेतले त्याचं अजूनही लोक लाभ घेत आहेत. आणि मग आता या विधानसभा मतदारसंघाचे जे लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांची आणि ह्यांची तुलना कशी कराल तुम्ही? या आताच्या लोकप्रतिनिधीसाठी तुम्ही काहीतरी मग असे बोलत होता ते मी राहून गेलं. तर जे आताचे लोकप्रतिनिधी आहेत जयकुमार गोरे, तर ह्यांच्याविषयी तुम्ही काहीतरी बोलत होता, तर तर ते तुम्ही बोला.
तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, aaundh संस्थानामध्ये एकदाच दुष्काळामुळे मोर्चा आलेला होता.
हम्म. हो. हां.
आटपाडी भागातून ते गोरगरीब शेतकरी लोक येऊन आले.
हो. हो.
आल्यानंतर महाराजांनी पहिल्यांदा राजपुत्राला सांगितले, ते दिवस सकाळपासून पहाटेपासून हे मोर्चाचे लोक इथं चालत आहेत, पहिल्यांदा त्यांना जेवण दे आणि मग त्यांचं काय म्हणणं जे असेल ते वाड्यात आपण बोलू.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिल्यांदा थकल्या, त्यांना कधी कल्पनाच नव्हती त्या जनतेला, आपल्याला महाराज आपले आपण मोर्चा नेतो म्हणजे आताच आपल्याला पहा, आपण मोर्चा नेला की तहसीलदार दरवाजा सुद्धा बंद करतात, मोर्चात कोणाला तर ती पोलिसांना ठेवतात. पण या माझ्या राजानं पहिल्यांदा मोर्चेला जेव्हा लोक आले तेव्हा पहिल्यांदा त्यांना जेवण दिलं आणि तुमचं काय म्हणणं ते सांगा म्हणून विचारलं. नव्वद टक्के लोकांचा रागच निघून गेला आणि त्यांनी सांगितलं आमची अशी अशी मागणी आहे, तीन दिवसात तुमची मागणी पूर्ण केली जाईल असं त्यांना म्हटलं. असा हा राजा होता. राजाबद्दल काय सांगू. आणि तुम्ही अगदी आत्ताचा संदर्भ ह्या राजाला नेणे म्हणजे दोन ध्रुवाचं अंतर आहे हो, तिथं काय किती अंतर आहे. आताचे लोकप्रतिनिधी जेव्हा तुमच्याकडे लोक येतात तेव्हा आताचे लोकप्रतिनिधी यांचा मला वैचारिक विरोध मी त्यांना करत असतो.
हो, कंटिन्यू करा. हां. हम्म.
त्याचं कारण काय, तर तुम्ही जे सांगत आहे, तुम्ही या मतदारसंघाचे पालक आहात.
हम्म.
पालक असताना तुमचं बोलणं कसं पाहिजे, तुमची भाषा कशी पाहिजे. मला जेलमध्ये पण फरक काय पडत नाही, बाहेर पण फरक पडत नाही, ही भाषा आम्हाला मान्य नाही. जुने जे राज्य या ठिकाणी लोकप्रतिनिधी झाले, भाऊसाहेब गुदगे होते, पोळतात्या होते, त्यांची भाषा कशी होती की हा माझा मतदारसंघ, मी त्यांचा पालक आहे, त्यामुळे सगळं मी काय असेल ते खरं सांगणार. जसं लहान मुलाला घरचे पालक समजून सांगतात अशी अशी स्थिती आपल्या घराची वर कशी, तसं त्यांनी सांगणे ही आम्हाला अपेक्षा होती. आणि त्यांनी आता छातीवर हात सारखा ठेवायची काय गरज आहे, कोण आहे तुमचे शत्रू, हाच फकडाय देणार, हाच फकडाय देणार, आम्हाला ही अपेक्षा नाही तुमच्याकडून.
आम्ही ज्या वेळेला निवडणूक संपली की सगळ्या मतदारसंघाचे तुम्ही लोकप्रतिनिधी असता आणि तुम्ही लोक जे भेटायला गेले की त्यांना म्हणता गाव कुठलं, किती मते मला दिली. अहो पाणी मागण्यासाठी लोक आलेत. शत्रूसुद्धा असा विचार करत नाही, लक्षात घ्या. रस्त्यावरच्या माणसाला कोण आपण म्हणत नाही तुमचे कोणतं गाव, त्यानं पाणी मागितले की लगेच पहिल्यांदा आपण त्याला तहान लागलेले आपण पाणी देतो, हे महत्त्वाचं आहे. लो आजच्या लोकप्रतिनिधींनी आपल्या स्वभावामध्ये आणि आपल्या वागण्यामध्ये बदल केला पाहिजे आणि नौटंकीच्या ज्या घोषणा आहेत त्या तुम्ही देऊ नका. खरी परिस्थिती समाजाला आपल्या सांगा, खरं काय आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक सांगू, जे कटापूर ही योजना एकशे वीस दिवसाची आहे. तुम्ही हे लोकांना कधी सांगितलं का? चार महिन्याची फक्त ही योजना आहे. पुराचं पाणी उचलून घेण्याची ही योजना आहे. आपल्या त्याचा फायदा संपूर्ण शेतीला नाही होणार हो. हे ज्या वेळेला पुराचं पाणी आपण घेऊ त्यावेळेला मे महिन्यामध्ये टँकर कमी लागतील, ती पाणी नदी सोडल्यानंतर विहिरीला पाणी येईल, हा फायदा मी मान्य करतो. पण त्याचा एवढा भाव करायचा की आपला मतदारसंघ सुजलाम सुफलाम झाला आणि जिकडे तिकडे आता बाग नंदनवन झालं, हे मला मान्य नाही. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही आपली ही जनता आहे तर जनतेला विश्वास द्या, तुम्ही खरी स्थिती त्यांना सांगा, तुम्ही जे काही विकास काम केलेले आहेत ती त्यांना सांगा. मात्र कुठल्याही गोष्टीचा कोणाच्या तरी सांगून किंवा टीका करताना भाषाशैली, शरद पवार साहेबांच्या वर बोलताना तुम्ही त्यां तुमचे मुद्दे सांगा, मुद्दे खोडा, पण भाषा बोलताना ते एक राष्ट्रीय नेते आहेत, त्यांना सुद्धा अरे तुरीची भाषा वापरणे हे योग्य नाही, एवढं मी फक्त सांगू शकतो.
आपण आता हा व्हिडिओ संप संपवित आहोत, निरोपाकडे येत आहोत. पण जाता जाता मी एक गोष्ट सांगतो की मी इथं येत असताना म्हणजे म या मान खटाव मतदारसंघामध्ये मी बऱ्याच गावामध्ये फिरलो. फिरत असताना फुर फार काळजी घ्यावी लागत होती, कारण मला रोज फोनवर नित्यनियमाने धमक्या येत आहेत. मग ते जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते असतील, काही वाळू माफी असतील, अगदी दमदाटी करत आहेत. आता या गावामध्ये सुद्धा जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते आहेत, पण मला इथं येताना लोकांनी सांगितलं, तुम्ही इथं अजिबात चिंता करू नका, तुम्हाला इथं कुणीही धमकी देणार नाही, तुम्ही तुमचं डोळे झाकून तुम्ही कुठेही जा, कुठेही रिपोर्टिंग करा, तुम्हाला अजिबात दादागिरीचा अनुभव येणार नाही. याचं कारण असं की इथं हे पंतप्रतिनिधी यांचं जे संस्थान आहे, या संस्थानाने इथं जे संस्कृती जी घडवलेली आहे, संस्कृती जी आहे इथली, ती संस्कृती अशी आहे की इथं अशी दमदाटी केली जात नाही. आपल्या भारतामध्ये सर्वात पहिलं स्वातंत्र्य इथं मिळालं होतं, पहिली लो लोकशाही इथं रुजली गेली होती, याच औंधमध्ये रुजली गेली होती. त्यामुळे तुम्हाला अजिबात कुठं धमक्याचं तुम्हाला मागमूससुद्धा दिसणार नाही, तुम्ही निश्चिंत मनाने या, असं मला इथं खराडे सरांनीच सांगितलं होतं. आणि मी आज फिरत असताना मला ते जाणवलं.
की इथं मला खरोखरच कुणी दादागिरी करणारे दिसत नाहीत. आणि मी जयकुमार गोरे यांना सांगेन की तुम्ही एक दिवस इथं या, एक पूर्ण दिवस घालवा, हे सगळं बघा. तुम्ही फार नशिबान आहात की जिथं पहिली लोकशाही, जिथं पहिलं स्वातंत्र्य मिळालं, भारताच्याही अगोदर स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्याच्या अगोदर, भारताच्या स्वातंत्र्याच्या अगोदर या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं होतं, त्या ठिकाणचं तुम्ही लोकप्रतिनिधित्व करत आहात, तुम्ही आमदार आहात. तुम्हाला ही इतिहास माहिती नसेल, कारण हा इतिहास कुणाला कळतो की जे अभ्यास करतात, जे पुस्तकं वाचतात, जे विद्वान आहेत अशा लोकांना कळतो. किंवा जे विद्वान नसले तरी जे तुमच्यासारखी जी माणसं आहेत, जे विद्वान नाहीत, आडदांड माणसं आहेत, पण बरीच आडदांड माणसं जी आहेत ते विद्वानांना जवळ ठेवतात. तुम्ही तेही करत नाही, तुम्ही अभ्यासू लोकांना जवळ ठेवत नाही, विद्वानांना जवळ ठेवत नाही. जे जे लोक मोठ्या मनाची लोक आहेत अशांना तुम्ही जवळ ठेवत नाही. त्यामुळे तुम्हाला हा इतिहास माहीत असण्याचा काही संबंध नाही, तुम्हाला कोणी सांगितलं बी नसेल, कारण तुमच्याकडे लोकच तसे नाहीत. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ह्या औंधमध्ये या, दिवसभर फिरा. एक त्यानंतर इथून जाताना या संस्थानाविषयी जी काही पुस्तकं असतील, ग दी माडगुळकरांनी लिहिलेली पुस्तकं असतील, साने गुरुजींचं पुस्तक असेल, shankarao kharatांचं पुस्तक असेल, अनेक नरहर कुरु नरहर कुरुंदकर यांनी लिहिलेलं पुस्तक असेल, न्यायमूर्ती चपळगावकरांच्या पुस्तकातही इथला संदर्भ आलेला आहे. तर ही जरा पुस्तकं तुम्ही वाचा. ही वाचली ना तर तुमचा वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो असं मला आशा वाटते आणि तुम्ही ते कराल अशी मी अपेक्षाही ठेवतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.